मित्रांनो, हे न्हावा मंदिर आहे, मारुती मंदिर पाहू शकताय. आणि ह्या ठिकाणी प्रत्येक शनिवारी महाप्रसाद केला जातो मित्रांनो. तुम्ही मंदिर पाहू शकता आणि दर्शन घेऊ शकता मित्रांनो. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जो कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन असतात तर प्लीज आपल्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. तर आपण बघणार आहोत पूर्ण मंदिर, मारुती मंदिर न्हावा बघूया. तर हो का, पाहू शकता मूर्ती अशी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, पाहू शकता पूर्ण मंदिर तुम्ही आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दर्शन पण घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, बघूया आपण पूर्ण मंदिर बघू कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. त्याआधी कोणी नवीन असताल तर आपलं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. त्याआधी तुम्ही कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. तर मी ज्या ठिकाणी असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत असतो मित्रांनो. तर त्याआधी तुम्हाला मूर्ती दाखवतो आणि तुम्ही पण माझ्या लाईव्हवरती दर्शन घेऊ शकता. अमृतामुळे धन्यवाद दादा माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल. बघा मित्रांनो, असं मंदिर आहे, खूप मस्त आहे. आणि तिकडं त्या साईडला पलीकडल्या मंदिराच्या उजव्या साईडला हे आहे महाप्रसादाची सोय आहे आणि तिथं महाप्रसाद चालू आहे. बघा, तुम्हाला ते पण दाखवतो मी. नमस्कार. तर बघा, तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओमध्ये, तुम्ही कंटिन्यू करा मित्रांनो. चला तर मग आपण महाप्रसादाकडे जाऊया आणि तिकडं महाप्रसादाचा अवश्य लाभ घेत आहेत मग भाविक भक्त आलेले दर्शनाकरता. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ह्या साईडला प्रसादाचं दुकान आहे, छोटं आहे पण खूप ह्या ठिकाणी गर्दी होते मित्रांनो. प्रत्येक शनिवारी ह्या ठिकाणी महाप्रसाद याने की भंडारा केला जातो. तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे, आज दर्शनाकरता आलेले आहेत. आणि मंदिर असं आहे मित्रांनो, पाहू शकता लाईव्हमध्ये तुम्ही. हा ह्या साईडला बघा तुम्हाला मित्रांनो, ह्या साईड इकडल्या साईडला तुम्हाला दाखवतो महाप्रसाद बनवण्याचं काम चालू आहे आणि चपात्या वरण भात तुम्हाला ते दाखवतो. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हो का, महाप्रसाद बनवण्याचं काम चालू आहे. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हो का, पाहू शकता प्रसाद केलेला आहे तुम्ही. आणि माझ्या लाईव्हवरती कोणी नवीन असाल तर पाहू शकता मित्रांनो, अवश्य तुम्ही चॅनलला आपल्या भेट द्या आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, प्रसादात काय काय केलेलं आहे बघा. भाजी केलेली आहे, भात केलेला आहे आणि तिकडं वरण केलेलं आहे, पाहू शकता. आणि इकडं चालू आहे स्वयंपाक अजून पण. आणि ह्या इकडे तुम्हाला मित्रांनो ह्या साईडला बघा पंक्ती बसलेल्या आहेत. हो, धन्यवाद मामा. कुठले मामा तुम्ही? रामपुरी. बरं बरं बरं. काय तुमचे पंगत वाढली का तुम्ही? बरं बरं. काय नवस बोलले होते? काय नवसाला पावले का देव? काय म्हणले तुम्ही? नवस काय बोलला होता?
गुपित म्हणलं होतं.
गुपित आहे का तुमचा नवस? बरं. मित्रांनो, त्यांचा जे नवस आहे गुपित असल्यामुळे त्यांना सांगू शकले नाहीत. तरी पण तुम्ही ह्या ठिकाणी इकडल्या ठिकाणी पाहू शकता पंक्ती बसलेल्या आहेत आणि महाप्रसादाचा अवश्य लाभ घेत आहेत. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हो का, बघा पाहू शकता मित्रांनो तुम्ही लाईव्हवरती माझ्या स्वागत आहे आणि तुम्ही वेळेतला वेळ काढून आल्याबद्दल माझ्या लाईव्हवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. तर त्याआधी माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर आपलं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. बघा मित्रांनो, किती महाप्रसाद मस्त बनवलेला आहे आणि पंक्ती चालू आहे. तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह दर्शन घेऊ शकता मित्रांनो. हो का, असं हो का पाहू शकता. जिलबी आहे, भात आहे, जिरा राईस आणि सब्जी, चपाती पाहू शकता मित्रांनो तुम्ही. चौका तिकडे कट करून ठेवलेले आहेत. बघा मित्रांनो, असं आहे. प्रत्येक ठिकाणी शनिवारी न्हावा मारुती मंदिर ह्या ठिकाणी भंडारा केला जातो मित्रांनो. आणि जेवण हो द्या त्यांना. तर प्रत्येक प्रत्येक शनिवारी महाप्रसाद केला जातो मित्रांनो आणि भंडारा केला जातो. यानी महाप्रसाद यानी की भंडारा म्हणतात त्याला मित्रांनो. एकही असा शनिवार जात नाही की महाप्रसाद केला नाही असं नाही. प्रत्येक शनिवारी महाप्रसाद केला जातो ह्या ठिकाणी. आणि खूप आसपासचे खेडे 10-12 खेडे गावचे येतात आणि अवश्य दर्शन घेऊन आपला महाप्रसाद काय असेल ते घेतात मित्रांनो. तर तुम्ही माझ्या लाईव्हवरती कोणी नवीन असाल तर आपलं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. तर आपण आता तर मित्रांनो आपण मारुतीच्या मंदिराचा भोवतालचा पूर्ण परिसर बघणार आहोत. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो. ज्या आधी कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन कोणी असताल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. तर चला बघूया आता इथं मामा हलकी वाजवत आहेत बघा, पाहू शकता. इथं ह्या ठिकाणी नवस बोलले जातात आणि नवस पूर्ण देव करतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
बघा मित्रांनो, किती दर्शनाकरता आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्या साईडला छोटंसं दुकान आहे, प्रसादाचं नारळ वगैरे काही लेडीजचं घेण्यासारखं आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप काही आहे मित्रांनो बघायसारखं. आणि हे जे आहे मंदिर न्हावा मंदिर आहे आणि तालुका पालम, जिल्हा परभणी, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मित्रांनो, मूर्ती कशी आहे पाहू शकता तुम्ही.
सगळे मिळून टाका हातात धरून.
मस्त मस्त, काय नाही, दर्शन घेतलं. बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मूर्ती बघा, पूजा चालू आहे. तुम्ही अवश्य लाभ घेऊ शकता, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेऊ शकता मित्रांनो. आणि ज्या आधी कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन कोणी असाल तर प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. बघा कसं आहे मित्रांनो मंदिर, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप मस्त सजवलेलं आहे मंदिरात. फोटो छोट्या छोट्या प्रत्येक देवाच्या लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि दर्शनाकरता आलेले प्रत्येक जण दर्शन घेऊन आपल्या महाप्रसादाचा आनंद घेऊन जातात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असे ज्या कोणी नवस बोललेलं आहे तशा छोट्या मोठ्या घंट्या बांधलेल्या आहेत साईडनं, पाहू शकता मित्रांनो. असं प्रदर्शन घालत आहेत माणसं, बघा पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपण तिकडं हलकीवाल्या मामाकडे जाऊया, तिथं त्यांनी वाजवीत आहेत, बघू आपण तिथं. बघा मित्रांनो, दंडवत घेत आहेत. बघा ही महिला जी आहे काही नवस बोललेला असल्यामुळे दंडवत चालू आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बघा एक महिला रेस वरती आहे, त्या ठिकाणी दंडवत घेण्याचं काम चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही अवश्य दर्शन घ्या मित्रांनो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि एक वेळ जर तुमचा नवस काही बोलायचा असेल तर अवश्य ह्या ठिकाणी बोलू शकता मित्रांनो. नवस पूर्ण होतं ह्या ठिकाणी असं हे जे आहे दक्षिणमुखी मारुती मंदिर असल्यामुळे प्रत्येक नवस बोललेला ह्या ठिकाणी पूर्ण होतं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. महिला कुठून आलेली आहे की दंडवत घेत आलेली आहे, तुम्ही बघताय.
हनुमान चालीसा ह्या ठिकाणी जे आहे पूर्ण माहिती आहे त्यांची. जय हनुमान ज्ञान गुण सागर आरती कशी आहे प्रतिज्ञा म्हणतात, पाहू शकता मित्रांनो. बघा, ठिकाणी नारळ फोडतात आणि तिकडे जाऊन दर्शनाकरता जातात. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आता ह्या वाजवत आहेत हलगी, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बघा, ज्यांनी कोणी नवस बोलला, त्या जे जे नवस बोलला ते इथं प्रसाद वाटतात, कारण त्यांनी साखरेचा नवस बोललेला असेल म्हणून त्यांनी साखर पूर्ण वाटप करण्याचं काम चालू आहे. साखर काय नवस बोलला होता का?
नाही बाबा, नवस बोलले.
किती सांगा बरं, काय नवस बोलला होता?
साखर वजनाबरोबर वाटायची.
वजनाबरोबर म्हणजे नवस कशामुळे बोलला होता?
ते ते दुखू लागलं.
काय नेमकं काय झालं त्रास?
त्रास म्हणजे पेशंट दवाखान्यात ॲक्सिडेंट झाला.
हां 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 ॲक्सिडेंट झाला त्याच्यामुळे बोलला होता नवस. तर ह्या मारुतीला नवस बोलल्यापासून कमी झालं.
सगळं म्हणजे दवाखान्यात होतो ते काही असू द्या, बोललेला होता करून टाकला.
हां, नीट झाला.
हम्म.
तर बघा मित्रांनो, पाहू शकता नीट झाल्यामुळे हो का वजनाबरोबर साखर वाटप चालू आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, असा नवस बोलले जातात ह्या ठिकाणी. तुम्ही अवश्य एक वेळेस बघा, तुमची इच्छा पूर्ण होईल. हे दक्षिणमुखी हनुमान मंदिर असल्यामुळे या ठिकाणी नवस बोलले जातात आणि नवस पूर्ण होतो मित्रांनो. तुम्ही बघू शकताय आताच ते वजनाबरोबर साखर वाटप केलेली आहे, तुम्ही बघितलेले आहे मित्रांनो. तर आपण बघूया पलीकडे आता महाप्रसाद चालू आहे, त्या ठिकाणी जाऊ आपण. चला मित्रांनो, आपण बघूया इथं पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे. खूप मस्त पाऊस असो की काही असो, ह्या ठिकाणी मंदिरात सोय मस्त केलेली आहे. पत्राचं शेड टाकलेले आहे, त्यामुळे पाऊस असला तरी काही अडचण नाही मित्रांनो. पाहू शकता तुम्ही हो का. आणि दर्शनाकरता बसलेले आहेत महिला पुरुष मंडळी. पाहू शकता महाप्रसादाची सोय चालू आहे आणि महाप्रसाद घेतल्याशिवाय तर आलेला मग कोणी जात नाही. पाहू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, ह्या इकडल्या साईड मित्रांनो, इकडल्या साईडला चपात्याचं काम चालू आहे आणि लोणं कापणं कट करणं चालू आहे. बघा तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ, तुम्ही कंटिन्यू करा मित्रांनो. माझ्या लाईव्हवर तुमचं खरंच मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल वेळातला वेळ काढून, आणि तुम्ही अवश्य माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही न्हावा मारुती मंदिर यांचं देवाचं दर्शन घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो.
बघा मित्रांनो, पाहू शकता अशी सोय केलेली आहे, खूप मस्त सोय केलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ह्या नदीच्या काठीचं मंदिर बांधण्याचं काम केलेलं आहे बघा, कारण ते पण मला माहीत नाही. नदीच्या काठी आहे मंदिर, पण खूप मस्त मंदिर आहे मित्रांनो. बघूया आपण नदी पण बघूया, तिकडे नदीकडे जाऊया आता. ठीक आहे, चला तर मित्रांनो आपण नदीकडे जाऊया. त्या नदी दाखवतो तुम्हाला, त्या नदीच्या काठीचे मंदिर बांधण्याचं काम केलेलं आहे. चला तर मग आपण नदीकडे चाललोय बघा. व्हिडिओ त्याआधी माझ्या लाईव्हवरती कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. मी पण दर्शनाला आलो होतो आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घेऊ शकता, महाप्रसाद बघू शकता मित्रांनो. चला तर मग आपण नदी बघूया. नदीच्या साईडला मारुती मंदिर आहे, हे दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही नदी किती आहे, कशी आहे बघा मित्रांनो, पाहू शकता. तुम्हाला पूर्ण परिसर दाखवतो मी हनुमान मंदिराच्या भोवतीचा. बघा असा आहे आणि महाग नदी असल्यामुळे ह्या पाणी प्रत्येक लागत असल्यामुळे पावसाळ्यात हे उचलून बांधकाम केलेलं आहे. आधी असं होतं, पाहू शकता मित्रांनो. बघा कसं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा एवढं बांधकाम उचलून घेतलेलं आहे, पाणी येऊ नये म्हणून मंदिरात. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. चला मंदिरात जाऊ आपण.
कुठे गेला सीन, कुठे गेला? इथंच गेला, इथंच झाला.
बघा मित्रांनो, मूर्ती पाहू शकता तुम्ही, दर्शन घ्या मित्रांनो. त्याआधी माझ्या लाईव्हवरती कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला खूप मोठा व्लॉगर बनायचा आहे मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने बनू तर सपोर्ट करत चला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही मूर्ती कशी आहे. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. बघूया मंदिर पाहू शकता मित्रांनो कसं आहे बघा. प्रत्येक शनिवारी इथं भंडारा केला जातो मित्रांनो आणि आसपासचे प्रत्येक खेडे त्या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा अवश्य लाभ घेतात. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, मंदिर असं आहे आणि छोट्या छोट्या फोटो लावलेले आहेत मंदिराभोवती, तुम्ही बघू शकता.
बघू आपण पूर्ण व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो कसं आहे. असं पूर्ण प्रदक्षिणा घालते वेळेस असे छोट्या छोट्या फोटो लावलेले आहेत, पाहू शकता मित्रांनो. हो का, खूप मस्त आहे मंदिर, तुम्ही बघू शकता. एक वेळेस अवश्य भेट द्या. रामकृष्ण हरी पाहू शकता मित्रांनो. मग मामा नमस्कार नमस्कार.
नीट बस, नीट बस. पाडू पडतो नाही घरच्यावर देव होईल.
निघा.
हो घेतले की साखर, आता मी नंतर जाताना घेतो की.
बर बर.
चला मित्रांनो, आपण तिकडेच बघूया, पूर्ण परिसर दाखवू.
लाग नाही तात्या.
बघा मंदिराच्या भोवती खूप मैदान असल्यामुळे भक्त बसलेले आहेत झाडाखाली, पाहू शकता. आणि खूप मस्त मंदिर पण आहे, साईडला झाडं आहेत. महाप्रसादाची सोय तर प्रत्येक शनिवारी केली जाते मित्रांनो, पाहू शकता. हो जेवण करतो करतो की मामा, हो करतो. हो, तुमचं गाव कोणतं म्हणलं?
रामपुरी, मानूर तालुका, जिल्हा परभणी.
बरं बरं बरं.
रामपुरी.
तुम्ही पंगत दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा मित्रांनो, इथं कुठून बी नवस बोलला तर पंक्ती दिल्या जातात आणि महाप्रसाद केला जातो. खूप मोठी पंगत आहे मित्रांनो, ही पाहू शकता तुम्ही. आता मला म्हणतात तुम्ही पण जेवून घ्या. घेतलं घेतलं त्यांचं घेतलं, सर्व घेतलं. बघा मित्रांनो, तिथं प्रसादाचे दुकान आहेत, छोटे दुकान आहे, पण खूप विक्री होते त्यांची. त्या साईडला महाप्रसाद बनवण्याचं काम चालू आहे. दिवसभर महाप्रसाद कमी पडू नये अशी सोय केली जाते ह्या मंदिरामध्ये, पाहू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, सब्जी केलेली आहे, भाजी, राईस आणि इकडं वरण आहे. काम अजून चालूच आहे पलीकडे पाहू शकता. इकडे चपात्या कट करायचं चालू आहे, पाहू शकता मित्रांनो. इकडं साईडला पंक्ती बसलेल्या आहेत. बघा मित्रांनो, कशी सोय केलेली आहे मंदिरामध्ये. ह्या प्रत्येक शनिवारी महाप्रसाद केला जातो मित्रांनो.
बघून मला कळाले.
मित्रांनो, बघूया आपण, गाड्याची पार्किंग लागलेली आहे, लावलेली आहे. जाऊया, तुम्हाला पूर्ण दाखवतो मी. नमस्कार नमस्कार. हे जे आहेत पुजारी आहेत, बघा पाहू शकता मित्रांनो तुम्ही मंदिरातले. मग मामा, झाली आरती झाली? बरं बरं.
जेवण करा.
हो, करतो करतो, जेवण करतो मी. बघा मित्रांनो, पाहू शकता असं आहे. आणि ह्या साईडला गाड्याची पार्किंग लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण पुढे जाऊया, तुम्हाला पूर्ण दाखवतो मी. मंदिर बघा असं आहे, दर्शन घ्या मित्रांनो. बघा, माझे लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. पुन्हा पुन्हा मी स्वागत करतो माझ्या लाईव्हवरती आणि तुम्ही माझ्या लाईव्हच्या माध्यमातून पण दर्शन घेऊ शकता मित्रांनो. आता ह्या साईडला पूर्णपणे गाड्याची पार्किंग लागलेली आहे, तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, असंच मी नवीन नवीन ठिकाणी लाईव्ह घेत असतो. तुम्ही त्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. आणि त्याआधी कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. शनिवार न्हावा मंदिर आहे हे. आमच्या गावापासून 1.5 ते 3 किलोमीटर अंतर असेल मित्रांनो. ह्या ठिकाणी प्रत्येक शनिवारी भंडारा केला जातो आणि इथं आलेला पुरुष मंडळी महाप्रसाद घेऊन जातात. भंडाऱ्यामध्ये पण सोय मस्त केलेली असते मित्रांनो. प्रसाद खूप मस्त बनवलेला असतो आणि चालू आहे अजून सुद्धा दिवसभर. महाप्रसाद कमी पडू नये याची सोय तिथले सेवेकरी घेतात मस्त. हो का, बघा मित्रांनो, पार्किंग लावलेली आहे गाड्याची इकडे, पूर्णपणे दाखवतो तुम्हाला. आणि अजून आपण जाऊया. खूप लांबून लांबून दर्शनाकरता येतात मित्रांनो. बघा, पार्किंग अशी लावलेली आहे, त्या पार पुलापर्यंत आहे पार्किंग. दिसते का बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
साईडला, नदीच्या साईडलाच मंदिर आहे मित्रांनो. चला, आपण तुम्हाला दाखवलेली आहे गाड्याची पार्किंग. आता आपण जाऊया मंदिराकडे. अजून खूप काही दाखवायचं आहे तुम्हाला.
कोणाला ती बात नसते काढायची.
हात धुवून जेवण कर.
मी जेवण करून आलो. नाही. मला कापूस आणायचा. शेजारी पाणी रोड डोसक्यावर नाही 80 क्विंटल कापूस आणला. राहिला 10-5 क्विंटल थोडं आणून पीठ बांधून बांधून टाकावं म्हणून. जेवण मी करूनच आलो. मला माहित होतं मी आज येणार होतो. लेकरं म्हणले चला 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 चला.
झेपला घाला. मग मी जेवलो तिकडे घरी.
हम्म.
youtuber.
याच्यात आता बकळ होते. हम्म.
चल इकडे.
थोडा हा ना अजून. बस बस.
आता मी हे वाचतो.
येत नाही वाजायला.
येतंय येतंय कसं येतंय?
येतात वाजत.
त्याला वाटतं की आता खायची आता ते.
पप्पा.